Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
संसाराच्या सुखी कळीतून सहज फुले परमार्थ खरा, जीवन विद्या गुह्य सांगते या विद्येचा घोष करा. संसाराच्या सुखी कळीतून सहज फुले परमार्थ खरा, जीवन विद्या गुह्य सांगते या विद्येचा घोष करा. म्हणजे संसारातच राहून आपल्याला परमार्थाचं कमळ फुलवायचं आहे. संसारच असा युक्तीने करा त्याचे परमार्थाचं कमळ उमललं पाहिजे. आणि म्हणून सद्गुरू सांगतायत की प्रपंच सुख आणि परमार्थ या दोन्ही एका नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत आणि त्या आवश्यक आहेत. आणि म्हणून आज प्र प्रपंचाकडे दुर्लक्ष करायचा, बायका पोरांकडे दुर्लक्ष करायचा आणि परमार्थ करायचा असं नाही. आज आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहेत आणि तेव्हाच आपला परमार्थ सिद्ध होऊ शकतो. आज सद्गुरू वामनराव पै यांनी जे सांगितलेलं आहे ते वस्तुस्थितीला धरून आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा त्यांनी लोकांचा मध्ये पाहण्याचा जे लोक येतात त्या लोकांचा आपल्यावर परिणाम होतो आणि आपला त्या लोकांवर परिणाम होत असतो. म्हणजे आपण एकमेकाला आपण कार्यान्वित करत असतो. आपण एकमेकाला आपण ज्या वेळेला मनातून पाहत असतो. आणि सद्गुरू सांगतायत शुद्ध परमार्थ पाहण्यात आहे, हे वर्म ज्याला कळत नाही त्याचा परमार्थ पाण्यात. म्हणून आपण पहा एकमेकाला जे पाहतो ते कुठल्या भावनेने पाहतो याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणून एकमेकांचा भेदाभेद न करता संत सांगतायत भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि म्हणून इथे जीवनविद्येमध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, कोणत्याही प्रकारचा तिरस्कार नाही. इथे सकळांशी येथे आहे अधिकार. इथे कुठल्याही जातीचा बंधन नाही, धर्माचं बंधन नाही, पंथाचं बंधन नाही, संप्रदायाचं बंधन नाही.
तुम्ही माणूस आहात ना, तो माणूस कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही देशाचा असू द्या, कुठलाही असू द्या, तो माणूस आहे ना. म्हणून जो माणुसकीला जागला, त्याने देव पूजला, त्याने धर्म पाळला, तोच माणूस या पदाला शोभला. आणि म्हणून सद्गुरूंनी डोळ्यासमोर माणूस ठेवलेला आहे आणि म्हणून माणसाने माणसासारखं वागलंच पाहिजे. आणि म्हणून ही विश्व प्रार्थना आज आपल्या जीवनामध्ये जर आमूलाग्र बदल घडवून आणायचा असेल तर हा विश्व प्रार्थनेसारखा रामबाण उपाय दुसरा नाही. जसं ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान केलं विश्व विश्व कल्याणासाठी, विश्वात्मक देवतेकडे केलेली प्रार्थना म्हणजे हे पसायदान. तसं सद्गुरू वामनराव पैंनी ही विश्व प्रार्थना निर्माण केलेली आहे आणि ही विश्व प्रार्थना अखिल विश्व मानवाच्या कल्याणासाठी निर्माण झालेली आहे आणि म्हणून ती विश्व प्रार्थना वैश्विक आहे, ती शाश्वत आहे. ती